माझ्या गावामध्ये ह्या बकुळीने हरभरा पेरलाय का? माझा बांध कुरी ती काही तिचा ढाळाच खाते मी सगळा उपटून.
अगे माझा ढाळा चोरून खायलीस का? आणि इकडे माझा ढाळा.
मी नसते देत तुला, लाज नाही का वाटली मग माझ्या अं, गव्हामध्ये पेरायला? हे बघ बरं कुठं आलाय तुझा बी.
वा ग वा, तुझं बी कुठवर आलंय ते दिसत नाही गेलंय का?
अगं माझा हे बांध आहे, तुझा इकडं घुसलाय बघ हे.
अगं ही अशी सरळ पट्टी माझी, तुझं चाललंय माझ्या हातामध्ये.
आय, तुझं वाकडं वाकडं हे बघ, हे माझं गहू इथं काय करतोय ग तुझा हरभरा?
बया बया बया, मग तुझा गहू माझ्या शेतामध्ये काय करायलाय?
आ, बघ ही सरळ पट्टी कुठं आहे, अशी शिदाडलाय अशी कुठं आहे?
अगं मग तू पण तीच घे ना. ह्या ह्या काकरीतून असे सरळ घे पट्टी.
मी तिकडे हो, तुझ्या रानात, माझ्या रानात पाय ठेवायचा नाहीस तो. हो पलीकड, तू पलीकड हो, अजिबात माझ्या रानात यायचं नाही.
तू माझ्या रानात कसा पाय ठेवलास ते सांग पहिला. आले काय करणारीस?
मी बी तुझ्या हरभऱ्यातला घेते हरभरा.
बाया मी बघते हा मग मी आणि इकडे माझं माझा हरभरा.
माझा गहू उपटायचा नाहीस तो. तू हो इकडं, मी नसते माझ्या रानात कशाला, तू हो इकडं. मी दुसरा
आय आणि इकडे माझा हरभरा दबा घेऊ नको, तुला नीट सांगायले. हा आणि इकडे आण, ते बी कशाला घेतलास ग?
माझ्या कशाला रानामध्ये पेरलास मग तो?
चोटीची चोटी आणि पुन्हा अजून वर मनामध्ये की दबा खायली आणखीन बिनलाजी.
हो तिकडं पाय तुझ्या रानामध्ये येणार पण थांब तू.
काय कर मी काय करणार आहे? हा इथून काकरी माझे, तू सगळं निघ तिकडे पलीकडे.
अगं इकडं कुठं तुझी काकरी बाई, तुझा हरभरा तिकडं, तुझं रान इकडे बघ कुठं नाही, बघ कुठे.
अगं बाई ऐक ना, मी काय म्हणाले, तुझ्या नवऱ्याने ना
तू अजिबात काय म्हणायचं नाही, तुझा नवरा गिन्यान गेलेला त्यांनी हे ह्याच्यामध्ये पेरलं.
वा ग वा, तुझाच नवरा गिनान गेलेला. तुझा
माझ्या नवऱ्याला काय म्हणते का तू?
तू काय म्हणतेस मग माझ्या नवऱ्याला?
तुझ्या नवऱ्याला दिमाग नाही, तुझ्या नवऱ्याने ह्याच्यामध्ये पेरलंय माझ्या गव्हामध्ये.
तू कसं काय म्हणतेस माझ्या नवऱ्याला? तुझ्या नवऱ्याला जणू काय नाही दिमाग आहे.
माझा नवरा लय शहाणा आहे, तू तुझा हरभरा उचलून घेऊन जा.
वा ग वा, तुझा हात तुझं ही जी आहे ना गहू उचलून तुझ्या पलीकडे शेतामध्ये नेऊन लाव.
तुझा हरभरा उचल नाही त्या हरभऱ्याचा किराया दे, माझ्या रानात लावलास
वा वा, लय शहाणी आहेस ग, तुझा नवरा लय शहाणा, तू बी लय अति शहाणी आहेस.
तू. पहिला हरभरा काढ माझ्या रानातला.
तू काढ पहिलं माझ्या शेतातला तुझा गहू, मी माझ्या शेतामध्ये उभा राहिल नाही तर काय का करील?
तुला ऐकायचंच नाही का गं? हो तिकडं म्हणते तुला,
तुला बी नाही का गायकाचं, तुला सांगू का ग?
तुला उचलून नाही, फेकून देते तिकडं सारखी.
वा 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 वा, लय हुशार आहेस ग.
उचलू का देऊ का फेकून?
हा वा ग वा, नवरा
तू तिकडे गप गुन्हा नाही तर मी फेकून देईन बघ तुला.
नवरा काटीन बायको वाटीन, पुन्हा आणखी मला येऊन भांडतेस का ग?
अहो म्हणते की तुला ऐकतच नाही.
अगं नाही सरकणार मी माझ्या शेताही.
ए, ए, कशामुळे भांडण तुमचे?
अहो काका काय सांगू तुम्हाला, माझ्या नवऱ्याला किराक म्हणली, माझ्या नवऱ्याला दिमाग नाही म्हणली.
तुला अगं गरजच नाही ना माझ्या रानात पेरायची.
अरे
मामा तिने माझ्या रानात मध्ये हरभरा पेरले बघा बरं.
नाही हो मामा, मी नाही पेरला हो, हिनच माझ्या शेतामध्ये पेरलंय. तुम्ही आत
आता हाय ना मग हे बांध तर दिसतोय ना. आ- आले असते एक दोन काका इकडे, एक दोन काकड्या तिकडे गेले असते आणि हे सांभाळून घ्यावं लागतं. एवढे भांडणं असतात काय?
मामा मी तुम्हाला शंभर रुपये देते, मी ऐका मी तुम्हाला शंभर रुपये देते, सांगा कुणाचं बिघडतंय, चुकतंय कुणाचं?
गडान पडीन हानान हानीन.
हिजच चुकतंय का नाही? हरभरा ह्यात आलाय का नाही?
मला तुझंच खरं वाटतंय मला.
हा ऐ, होते
मामा, ओ मामा, मी तुम्हाला दीडशे रुपये देते, खरं कोणाचं चुकतंय खरं खरं सांगा आता.
हा नाही नाही, तीच बी काकडी आली इकडं.
हा दोनशे रुपये आणि एक क्वार्टर दारूची.
गावात हा बरं.
हा सांगा कुणाचं चुकतंय, कुणाचं चुकतंय?
नाही मग मग तू हे जर चुकतो.
ऐ, होते का? उचल
बाया, कार्याचा जमाना नाही राहिला ग बाई, कसं करायचं ग?
उचल.
मामा थांबा थांबा थांबा, राडा पडायचं नाही.
हा, रडा रडा पडायचं नाही, काय नाही आपण.
मी अडीचशे रुपये मटण आणि क्वार्टर देते तुम्हाला. हा आता सांगा खरं कुणाचं चुकतंय? हा हे तर चुकतंय का नाही? खरं खरं सांगा.
नाही नाही, तिथंच चुकलं आता.
हा, तुझं चुकतंय म्हणून तू अशी करतेस हाय का नाही? हा? आता देतो ना. नाही मला द्यावं लागतील पैसे तर
ठीक आहे ठीक आहे, हे काय कर फक्त हे राहू दे, दोन चार ढाळ्याचे थेंब आहेत का ते राहू दे, ते दोनशे रुपये ना अडीचशे रुपये क्वार्टर का काय ते बघ, पाच सहाशेचा तुना तुलाच लागला.
वा ग वा, मला चुनाला लागला.
काय नाही, निभलं ना आता.
हा निभलं निभलं.
हा, काय अडचण नाही.
हा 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 हो हो हा हा मग मी पण ऐका, नाही नाही काहीच अडचण नाही.
आपण काय करू, उन्हाळा आला आता, हे पीक निघलं की बरोबर दोऱ्या टाकू आणि बरोबर मापून घेऊ. पुन्हा तर काय अडचण नाही राहायची.
आता तुम्ही काय करा, हे ज्यावेळेस पीक निघेल ना त्यावेळेस तुमच्या तुमच्या जे काय पैसे असतील तेवढे देऊन टाकते. तोपर्यंत तुम्ही बी जावा आता तुमच्या घरी.
अहो बस झालं, मला खालच्या पाणी बाहेरला काय मला एवढं गरज आहे एवढं हे करायची.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, चालते चालते.
हा हो.
हा जावा मग तुमच्या घरी. हम्म. ए, तुझं काय काम आहे इथं? निघ तू बी तुझ्या तुझ्या घरी. ए, तुझं माझ्या शेतामध्ये काय काम आहे? इकडं जा इकडं, चल चल.